जालन्यात पिस्तूल आणण्यात आल्याचा गंभीर आरोप मंत्री Chhagan Bhujbal यांनी बीडमधल्या ओबीसी मेळाव्यात काल केला. तर यावर जरांगेंनी उत्तर दिलंय. आम्हाला माहिती नाही, मात्र भुजबळांना कसं समजलं असा सवाल जरांगेंनी केलाय. तसंच भुजबळ पिस्तूलधाऱ्यांना आमच्या कार्यक्रमात घुसवतील असा आरोप करत गृहमंत्र्यांनी भुजबळांची चौकशी करावी अशी मागणीच जरांगेंनी केली आहे.
महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा पिस्तूल. दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा गावठी पिस्तुले. पाच हजार रुपयाला पिस्तूल मिळतंय. काय पोलीस करताय? कुणासाठी हे पिस्तूल आले आहेत? कशासाठी आले आहेत? कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले आहेत? कुणाला हे लोक गोळ्या घालणार आहे?
आता हे रिव्हॉल्वर घेऊन
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
बहुतेक आमच्या कार्यक्रमात घुसवील त्यांच्यात लोकाला. याला रिव्हॉल्वर घेतलेल्या काय माहीत, आम्हाला नाही माहीत. याला नंबरिंग पडलेली बीडची काय माहीत, नंबरिंगसुद्धा सांगतोय ते नंबरिंग होते, हे घर बारा नंबर, हे अमकं नंबर, ते तेरा नंबर, असे नंबर घेतो ते. याला काय माहीत. याचा अर्थ ह्यो गोरगरीब मराठ्यात आणि गोरगरीब ओबीसीत वाद लावतो. आता रिव्हॉल्वरचं याला काय माहीत. याची चौकशी गृहमंत्र्यांनी केली पाहिजे, नसता याला सर्वस्वी जबाबदार दोषी गृहमंत्री राहणार आहेत आणि मुख्यमंत्री पण.